अभिनंदन यांचं चार वाजता भारतामध्ये आगमन होईल आणि वाघा बॉर्डरवरून ते आपल्या भूमीवर परत येणार आहेत. अर्थात या सगळ्यामध्ये चार वाजता या ठिकाणी बीटिंग the retreat होईल आणि त्याच वेळेला अभिनंदन यांचं भारताच्या भूमीवर आगमन होणार आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, अटारी बॉर्डरवर चार वाजता अभिनंदन भारतामध्ये येतील. ज्या ठिकाणी बीटिंग the retreat होतं त्या ठिकाणाहून अभिनंदन हे प्रवेश करणार आहेत. त्यामुळे आज अटारी बॉर्डरवर बीटिंग the retreat होणार नाही. प्रचंड गर्दी सध्या अटारी बॉर्डरवर आहे. वाघा बॉर्डर पर्यंत खरं तर एक किलोमीटरचा परिसर आहे. त्या परिसरामध्ये कोणालाही म्हणजे मीडियालाही जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे. हा संपूर्ण परिसर जो आहे त्या ठिकाणी अक्षरशः छावणीचं स्वरूप आलेलं आहे आणि प्रचंड गर्दी त्या ठिकाणी आहे. दिल्ली, अमृतसर या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय या ठिकाणी दाखल झालेले आहेत अभिनंदन यांचं स्वागत करण्यासाठी आणि त्यामुळे अटारी बॉर्डरवर आज बीटिंग the retreat होणार नाही. या ठिकाणी अभिनंदन यांचं मात्र जोरदार स्वागत केलं जाणार आहे. सध्या अटारी बॉर्डरवरची दृश्य आपण पाहतोय, लोकांमध्ये प्रचंड जोश या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे दृश्य आपण पाहतोय ती वाघा बॉर्डरच्या अलीकडची आहेत. संपूर्ण मीडिया जी आहे त्या ठिकाणी पोहोचलेली आहेत. इंटरनॅशनल मीडिया देखील या ठिकाणी पोहोचलेली आहे. चार वाजता अभिनंदन भारतामध्ये परत येतील. प्रचंड गर्दी या सगळ्या परिसरामध्ये आहे. ज्या ठिकाणाहून प्रवेश करतील अभिनंदन त्या ठिकाणी सध्या तरी मीडियाला किंवा कुणालाही सोडलं जात नाहीये. पूर्णतः पोलीस छावणीचं स्वरूप या ठिकाणी आहे. लष्करानं हा सगळा परिसर जो आहे तो आपल्या ताब्यात घेतलेला आहे. इथल्या प्रत्येक घटनेचं चित्रण जे आहे ते tv nine मराठीवर तुम्हाला पाहायला मिळतंय. लोकांमध्ये किती प्रचंड जोश आहे तो देखील आपल्याला इथे पाहायला मिळतोय. विंग कमांडर अभिनंदन कधी एकदा इथे भारतात येतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. सध्या विंग कमांडर अभिनंदन हे लाहोरमध्ये पोहोचलेले आहेत विमानतळावर आणि तिथून ते येणार आहेत. काल इस्लामाबाद मधल्या भारतीय दूतावासामध्ये अभिनंदन यांना नेण्यात आलं होतं. त्यानंतर आता ते लाहोरच्या विमानतळावर आहेत. चार वाजता त्यांचं वाघा बॉर्डरवर या ठिकाणी आगमन होईल आणि जोरदार त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. त्यांचे कुटुंबीय देखील सध्या वाघा बॉर्डर इथे पोहोचलेले आहेत. अवघे दोन तास राहिलेले आहेत विंग कमांडर अभिनंदन, त्यानंतर भारतामध्ये परत येतील. विंग कमांडर अभिनंदन यांनी पाकिस्तानचं एफ सिक्स्टीन हे विमान जे आहे ते पाडलं होतं. लढाऊ विमान हे पाडण्यात आलं आणि त्यामुळे खूप मोठा धोका देखील टळला होता. पाकिस्ताननं ज्यावेळेला हल्ला केला लष्करी तळच उद्ध्वस्त करण्यात करण्याचा त्यांचा डाव होता. मात्र विंग कमांडर अभिनंदन यांनी एफ सिक्स्टीन या विमानाचा पाठलाग करून हे विमान पाडलं. मात्र त्यामध्ये आपलं मिग ट्वेंटी वन हे विमान जे आहे ते दुर्घटनाग्रस्त झालं आणि अभिनंदन हे पाकच्या ताब्यात सापडले. आपण अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडून. विनोद, आता चार वाजता विंग कमांडर अभिनंदन हे भारतामध्ये परततील असं सांगितलं जातं. अधिक काय माहिती या संदर्भात आणि एकूणच या सगळ्या अटारी बॉर्डरवर सध्या काय किती जोश आहे, लोकांमध्ये किती उत्साह आहे?
विंग कमांडर अभिनंदन यांच्या येण्याच्या याच्या आनंदात इथे वाघा वाघा बॉर्डरमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी अनेक लोक ढोल ताशे नगाडा घेऊन या ठिकाणी त्यांना स्वागत करण्यासाठी आले आहेत आणि खास करून म्हणजे स्वागत सोबत या ठिकाणी जे वाघा बॉर्डरवर होणारी जे बीटिंग रिट्रीट आहे ती कॅन्सल करण्यात आली आहे, ती रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे आता त्यांचं अभिनंदन यांचा येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे आणि आता सूत्रांकडून अशी माहिती मिळते की चार वाजता ते वाघा बॉर्डरमधून भारतमध्ये दाखल होतील आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी एअरफोर्सचे जे अधिकारी, उच्चस्तरीय जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी पोहोचले आहेत त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि या ठिकाणी मोठा जल्लोष आणि उत्साहाचं वातावरण आहे.
नक्कीच विनोद, आतापर्यंत आपण पाहिलं की बीटिंग the retreat होतं त्यावेळेला प्रचंड जल्लोष, प्रचंड जोश या ठिकाणी असतो, मात्र त्याहून कित्येक पटीनं अधिक जोश आपल्याला आज अटारी बॉर्डरवर पाहायला मिळतोय.
निखिला,
तिकडे प्रत्येक जण त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि जो कोणी अटारी बॉर्डरवर तिथे पोहोचू शकत नाही ते मात्र आपल्या टीव्ही नाईन मराठीच्या माध्यमातून या सगळ्या जोशामध्ये सहभागी होताना आपण पाहतोय. जी विनोद.
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे सकाळ आज सकाळपासून म्हणजे सहा वाजेपासून अभिनंदन यांच्या प्रतीक्षेत इथे अटारी बॉर्डर येथे अनेक लोक जमले आहेत, खास करून अमृतवासी, अमृतसरवासी या ठिकाणी जमले आहेत आणि देशभरातून काही लोक आले आणि या ठिकाणी अभिनंदन यांची प्रतीक्षेबाबत आनंद व्यक्त करत आहे. कारण दुःखही दुसऱ्या बाबत या आहे की एवढ्या लांबून आल्यानंतर या ठिकाणी बीटिंग रिट्रीटचा कार्यक्रम वेळेवर अचानक रद्द करणे, त्यामुळे त्यांचं मनात दुःख आहे. परंतु सगळ्यात महत्वाची बाब आहे की आपला एक सैनिक भारतात परत येतो याचा आनंदही त्यांनी यावेळी व्यक्त करत आहे. बीटिंग the retreat कार्यक्रम हा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून रद्द करण्यात आला आहे, कारण पाकिस्तानने म्हटलं की आम्ही बीटिंग the retreat या कार्यक्रमाच्या दरम्यान अभिनंदनला आम्ही सोपू, परंतु त्यांनी याबाबत नकार दिला, कारण ज्याप्रमाणे पोकळ बाजी करतो पाकिस्तान, त्या पोकळबाजीला कुठे ना कुठे तडा देण्याचं काम भारताकडून करण्यात आलं. भारतने स्पष्ट केलं आहे या तर बीटिंग the retreat समाप्तीनंतर किंवा बीटिंग the रिट्रीटच्या आधी आम्हाला अभिनंदन सोपवा, जेणेकरून आम्हाला त्यांना त्यांच्याशी चौकशी करता येईल, बातचीत करता येईल. परंतु पाकिस्तानने म्हटलं की सर्व जगांना दाखवायचं की आपण अभिनंदनला दिलं आहे आणि त्यामुळे बीटिंग the रिट्रीटमध्ये अनेक लोक असतात, त्यांच्या मनात मनामध्ये भावना पाकिस्तानच्या बाबतीत एक चांगली भावना पैदा करायची होती, परंतु तो तो मात्र जो षडयंत्र पाकिस्तानने केला होता तो आता मात्र नष्टनाबूत झाला आणि आता.
नक्कीच नक्कीच धन्यवाद विनोद एकूणच माहितीबद्दल. अभिनंदन यांच्या परतण्याचा आनंद संपूर्ण देशभरामध्ये आहे आणि सध्या अटारी बॉर्डरवर तेवढाच जोश दिसतो. सध्या विंग कमांडर अभिनंदन यांना लाहोरच्या विमानतळावर आणण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.